आज आम्ही जनहित संघटना मार्फत जे आहे तर आमचे जे संस्थापक अध्यक्ष आहे मोहम्मद जाकीर साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली निवेदन दिलेलं आहे. निवेदन ह्या प्रकारे दिलेलं आहे की जे आपण जसा प्रश्न केला का ते कोणतेही संविधानिक पद नसताना फक्त आणि फक्त मुस्लिम समाजालाच टार्गेट करू लागले आणि मुस्लिम समाजाचे जे आहे तर माहितीच्या अधिकारामध्ये त्यांचे किती जन्मगत दाखले घेतले, किती जवळ आहे, किती जवळ नाही आहे, अशा जे आहे तो स्वरूपाचं ते जे आहे तर लोकांना ब्लॅकमेल करायचं काम करत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती खोटी माहिती पसरवत आहे. आज आम्ही सर्व जे आहे तर छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद जिल्हा असो, मालेगाव असो, सिल्लोड असो किंवा हा महाराष्ट्र असो, आम्ही भारतीय मुसलमान आहोत आणि आम्ही भारतीय मुसलमान होण्याचा आम्हाला गर्व आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आम्हाला जे आहे संविधानिक अधिकार दिलेले आहे आणि त्या अधिकाराअंतर्गत कलम 19 अंतर्गत जे आहे समानतेचा आम्हाला जे आहे अधिकार मिळालेला आहे आणि कुठंतरी या समानतेला तडा देण्याचं काम या ठिकाणी जे आहे किरीट सोमय्या करत आहे. वर्ण भेदभावावर कोणाला टीका करता येत नाही, कोणाला मुस्लिम समाजावर जे आहे टीका करता येत नाही, परंतु भारतीय मुस्लिमांना हे बांगलादेशी जे आहे तो उल्लेख करतायत, रोहिंग्या उल्लेख करतायत, घुसपैठिया उल्लेख करतायत. मला त्यांना सवाल तुमच्या माध्यमानं करायचा आहे का तुमच्याजवळ एखाद्या मुस्लिमाचा पासपोर्ट बांगलादेशचा आहे का? तुमच्याजवळ जे आहे तर तिथला त्याच्या बिल्डिंग नावावर आहे का? त्याची बांगलादेशची शेती त्याच्या नावावर आहे का? त्याचा विजा आहे का? मग कशाच्या आधारावर तुम्ही भारतीय मुस्लिमांना जे आहे बांगलादेशी घोषित करताय? ह्या जे आता संविधानाचा जे आहे पायमल्ली होत आहे. एक भारतीय मुस्लिमाला, एक भारतीय नागरिकाला तुम्ही विदेशी ठरू शकत नाही. जर ठरविलं तर तुमच्या विरुद्ध 153 ए नुसार जे आहे तो गुन्हा दाखल होतो. मुस्लिमांची भावनाला तुम्ही ठेस पोहोचवतात. कलम 295 नुसार तुमच्यावर गुन्हा दाखल होतो आणि तुम्ही खासम खास मुसलमान समाजाला टार्गेट करून इतर धार्मिक लोकांच्या बाबतीत जे होतं मुसलमानाचा द्वेष पुऱ्या भारतात पसरवत आहे, हा त्यांनी तात्काळ थांबावा अशी मागणी आम्ही जे आहे या ठिकाणी विभागीय आयुक्त साहेबांना निवेदनाद्वारे केलेली आहे.
मागच्या वेळी बोलताना त्यांनी सांगितलं का संभाजीनगर, औरंगाबाद शहरामध्ये 40 लोकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यामुळे काय म्हणतो?
गुन्हे दाखल केलेले आहे, परंतु ते गुन्ह्याचं स्वरूप काय आहे? कागदपत्रात थोडीफार कमी कमी पेशी असेल, त्याच्यावर 420चा गुन्हा दाखल होतो. प्रक्रियेनुसार ते करावं, त्याला आम्हाला विरोध नाही आहे. परंतु ते अधिकारी मग झोपला होता का त्यावेळेस देता वखत? काही आणि काही चिरीमिरी याच्यात झालेली आहे, तर त्याची जी आता सुद्धा या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटने जी आता चौकशी केली पाहिजे. परंतु त्या आधारे त्याला बांगलादेशी घोषित करता येत नाही. साहेब, आम्ही निवेदनाची इथे प्रिंट दिलेली आहे. चॅट जीपीटी तुम्ही गुगल करा आणि गुगलवर याच्या बापाचं जन्मस्थान कुठलं आहे हे सर्च करा, तुम्हाला ते चॅट जीपीटी गुगल दाखवणार नाहीये. याच्या बापाचं सुद्धा जन्मस्थान जे आहे कुठे आहे हे पर्यंत अद्याप सादर केलेलं नाहीये. आणि तू लोकांच्या बापाचा प्रश्न विचारतो, तुला अधिकार कोणी दिला? तू का संविधानिक पदावर आहे? एक तू फक्त जे आहे भारतीय जनता पार्टी जे पुऱ्या भारत देशामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करत आहे, याला फक्त लावेल आहे. याने याच्या पहिले जे आहे तर वारंवार भ्रष्टाचाराचे आरोप केले, म्हणजे याचं कामच आहे फक्त बिनबुडाचे कोणावर आरोप करायचे आणि त्यांच्या ब्लॅकमेल करायचं आणि त्यांना जे आहे तर आपल्या पार्टीत जे होतं सामील करून घ्यायचं. अजित पवारचं काय झालं, हाशिम मुश्रीफचं काय झालं, प्रताप सरनाईकाचं काय झालं, भावना गवळीचं काय झालं, नवाब मलिकचं काय झालं?
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असं आहे का आपण हे बांगलादेशावर आरोप करत आहेत, पण जे बांगलादेशचे पंतप्रधान आहेत हसीना बेगम, हे सध्या भारतामध्ये आहेत का?
हो. हो. हे खऱ्या खऱ्या अर्थाने यांचा जे ते दुटप्पी धोरण हे ह्या ठिकाणी जे येतं जनतेसमोर आलेलं आहे. एकीकडे ते बांगलादेश जळाला कोणामुळं? त्या शेख हसीनामुळं. अल्पसंख्याक धोक्यात कोणामुळं आले? तर शेख हसीनामुळं. मग ते शेख हसीनाला तिथेच जामायचं असतं तुरुंगात, यांनी याला जे येतं शह दिली आणि कुठेतरी ज्या आमच्या त्या बांगलादेशच्या अल्पसंख्याकाला जे आहे तर यांनी जे आहे काळे फासण्याचं काम त्या ठिकाणी यांना केलेलं आहे, त्यांना जे आहे भयभीत करण्याचं काम केलेलं आहे आणि पुनश्च यांची हिंमत दुगणी हवा आणि परत त्यांनी तिकडे जाळपोळ करावा अशा आशय देऊन यांनी या ठिकाणी जे आहे त्यांना जे आहे त्याचा वाढीवपणा केलेला आहे, असं आम्हाला सांगायचं आहे.
मागणी काय तुमची मागणी काय?
आमची मागणी हेच आहे की सरळ सरळ हा जे आहे तो दोष पसरत आहे, खोटी बातमी पसर, याच्या विरोधात कडक शासन झालं पाहिजे. राष्ट्रपती द्वारे आम्ही जे विभागीय आयुक्त मार्फत जे राष्ट्रपती साहेबांना विनंती केली आहे, याची सखोल चौकशी करा. याच्याजवळ एक बी जर कागद पुरावा बांगलादेशी असल्याचा जर दिसला तर ठीक आहे, त्याला बांगलादेशी घोषित करा, परंतु एका भारतीय मुस्लिमांना तुम्हाला जे तर बांगलादेशी ठरवता येत नाही, विदेशी ठरवता येत नाही, त्यानुसार याच्यावर गुन्हा दाखल करावा, याला जेलमध्ये टाकावा आणि याची जे झेड सुरक्षा दिलेली आहे हे काढून टाकण्यात यावी. कोण आहे हा?
संविधानिक पदार्थ.
हे जे आहे हे पैसा जे आहे जनतेचा आहे. आज जनता जे आहे एवढा दुष्काळ पडलेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे, लोकांचे हाल झालेले आहे, त्यांना नुकसान भरपाई द्यायला शासनाजवळ पैसे नाही आहे आणि ह्या जे आहे दोष पसरणाऱ्या या तोत्र्याला तुम्ही जे आहे सुरक्षा पोहोचवतात, याचा अर्थ काय आहे? आमची भावना दुखलेली आहे आणि आमचं जे आहे एकच मागणी आहे का त्याच्यावर कारवाई करण्यात यावी.
या.